कुठं जायचंय वॉकर घेऊन?
मला बोलायचे.
कुठल्या गावाला?
मला मामाच्या गावाला.
मामाच्या गावाला वॉकरवर जाणार आहे तू? हम्म.
कधी वाकू.
मामाचं गाव कुठलं आहे तुझ्या?
माझे खेळते.
हा.
तिकडलं.
इकडचं काय नाव गावाला?
मम्माच्या गाव.
मामाचं गाव आणि तू वॉकरमध्ये जाणार आहे? लोक व्हील्स ऑन बसमध्ये जातेत, ट्रेनमध्ये जातेत, एरोप्लेनमध्ये जातेत आणि तू वॉकरमध्ये, कारमध्ये जातेत लोक. तू चालली वॉकरमध्ये. कधी पोचणार वॉकरमध्ये जाऊन मामाच्या गावाला?
मी मला वाटता.
बारा वाजता? एवढं फास्ट वॉकर चालवणार? आणि मग स्कूलला कोण जाणार?
मी जाणार.
मामाच्या गावाला जाणार, स्कूलला जाणार. कधी जाणार मग स्कूलला?
मामाच्या गावाला जाणार, स्कूलला जाणार.
एवढं सगळं कसं?
पाच किडी, पाच किडी.
आणि स्कूलला कसं जाणार तू?
फास्ट.
फास्ट जाणार? बाप रे, वॉकरवर का कसं जाणार?
वाकड.
वॉकरवर फास्ट जाणार? आले बापले, हे काय होतं नवीनच.
हा.
हम्म. आणि मामाच्या गावाला जाऊन जाताना काय काय घेऊन जाणार मामाला खायला?
हा.
मामाला काय काय घेऊन जाणार आहे?
हा.
मामाला खायला काय काय घेऊन जाणार आहे?
गाजर.
गाजर. अजून?
अजून हलवा.
गाजर हलवा. अजून काय नेणार आहे?
अजून मी पाला.
हा?
पाला.
पालक. अजून काय नेणार आहे?
अजून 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 कलम, अजून खुर्ची.
खुर्ची. बर, अजून काय नेणार आहेस?
अजून खिडकी.
ते काय खायचं आहे का?
अजून दुधू.
खायला काय काय घेऊन जाणार आहेस?
मी मी आहे पकडी पकडी.
हम्म?
पकडी.
ते काय असतं?
पकडी का असं कोण कोण करायचं, असं उडू करायचं, असं कळंग कळंग करायचं, असं टीक करायचं, असं बाहेर काढायचं, असं असं कळंग करायचं, असं लावायचं.
आणि
असं लुक करायचं.
अजून काय नेणार आहे?
आणि मी एरोप्लेन.
एरोप्लेन. खायचं काय घेऊन जाणार आहे ते सांग मला.
एरोप्लेन आणणार आहे.
एरोप्लेन आणणार आहे का? बर.
बसायला.
कोणाला बसायला?
मामाच्या गावाला.
मामाला खायला काय नेणार आहेस?
हम्म, अ, सांग.
हम्म?
मी हे खायला नेणार आले.
काय आहे ते?
हे खायला हे नेणार आले.
काय नाव आहे त्याचं?
तिथे एरोप्लेन आहे.
एरोप्लेन खायचं नसतं ना.
हे काय आहे? हे कोण नाही?